नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. चहाच्या टपरीवर नेहमी ठसकेबाज आणि कुरकुरीत अशी ही पालक खेकडा भजी आपण खातो पहा, आणि ती आपल्याला चविष्ट लागते. पण जेव्हा आपण ही ठसकेबाज कुरकुरीत खेकडा पालक भजी आपण घरी बनवतो तेव्हा ती टेस्ट आपल्याला लागत नाही. का लागत नाही माहिती आहे का? कारण आहे ना, चहाच्या टपरीमध्ये जी खेकडा पालक भजी बनवली जाते त्या खेकडा पालक भजीमध्ये काही ठराविक असे मसाले त्यामध्ये घातले जातात आणि त्या पद्धतीने ते बॅटर बनवलं जातं, त्यामुळे ती ठसकेबाज अशी ही कुरकुरीत खेकडा पालक भजी आपल्याला लागते. आता हे मसाले कोणते आहेत, तसेच हे बॅटर कशा पद्धतीने बनवलं जातं चहाच्या टपरीवर आणि हे छान कुरकुरीत ठसकेबाज असे हे खेकडा पालक भजी बनवले जातात, ह्या संपूर्ण टिप्ससोबत आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चहाच्या टपरीवर ज्या पद्धतीने ही ठसकेबाज कुरकुरीत अशी ही पालक भजी बनवली जाते त्याच पद्धतीने तीच पद्धत फॉलो करून आपण आज घरच्या घरी चहाच्या टपरीवर जशी ही खेकडा पालक भजी मिळते कुरकुरीत ठसकेबाज, तशीच्या तशीच आज आपण बनवणार आहोत. तर yt फॅमिली, तुम्हाला पण ही रेसिपी भजीची शिकायची असेल आणि याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूज पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपली youtubechannel @truptihingmirecookingvlogingवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 6 फेब्रुवारी 2025, गुरुवार आहे आज. तसेच आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात मस्त ठसकेबाज कुरकुरीत अशी ही चहाच्या टपरीवर मिळणारी खेकडा पालक भजी. चहाच्या टपरीवर काय करतात माहिती का, ही पालक भजी करताना 2 वाट्या बेसन पीठ असेल तर त्याच्यामध्ये अर्धा टेबलस्पून अद्रकची पेस्ट घालतात. तसेच पुदिन्याची जी चटणी आहे ही पुदिन्याची चटणीसुद्धा खास पद्धतीने बनवली जाते. पुदिन्याच्या चटणीमध्ये फक्त काय करतात माहिती आहे का, पुदिना कोथिंबीरचे जे देठ असतात ते कोथिंबीरचे देठ घालतात, मिरची घालतात, जिरं घालतात आणि धणे घालून छान अशी ही पुदिन्याची चटणी बनवली जाते. ती पुदिन्याची चटणी ह्या बेसन पिठामध्ये 1 ते 1.5 चमचा घालतात, 2 वाटी बेसन असेल तर. नंतर यामध्ये हळद घालतात, तसेच लाल तिखट घालतात, ओवा घालतात आणि जो पालक असतो तो पालक आहे ना चांगला चिरून घेतात आणि धुवून घेतात आणि ह्या बेसन पिठामध्ये हा पालक घालतात आणि वरतून चवीसाठी मीठ घालतात आणि पाणी न घालता हे भजीचं बॅटर चांगलं असं घट्ट असं मळलं जातं. पहा, घट्ट अशा पद्धतीने ह्याचं बॅटर तयार केलं जातं. एकदम पण घट्ट नाही करायचं आणि एकदम पण पातळ नाही करायचं, एकदम मीडियम साईजने अशा पद्धतीने हे बॅटर तयार केलं जातं. गॅसवरती आता कढई ठेवतात, कढईमध्ये तेल घालतात आणि ते तेल आहे ना ते तेल एकदम कडकडीत गरम करतात आणि या तेलामध्ये हे पालक भजी सोडतात पहा. आणि या कडकडीत गरम तेलामध्ये हे पालक भजी असे चांगले तळले जातात पहा. प्रथमतः एक 2 मिनटं हे पालकभजी आहेत ना गरम कडकडीत तेलामध्ये तळले जातात. नंतर 1 मिनटं असं हे गॅसची फ्लेम मीडियम करतात आणि त्या मीडियम गॅसवरती हे पालकभजी तळतात. नंतर पुन्हा काय करतात, 1-2 मिनटं गॅसची फ्लेम मोठी करतात आणि त्या मोठ्या गॅसच्या फ्लेमवरती काय करतात, हे पालकभजी तळले जातात. त्यामुळे चहाच्या टपरीवर जे पालकभजी खेकडा पालकभजी मिळतात ते अगदी कुरकुरीत आणि चविष्ट लागतात. पहा, चहाच्या टपरीवर ज्या पद्धतीने ही कुरकुरीत खेकडा पालकभजी ठसकेबाज बनवली जाते, जे मसाले वापरले जातात ते सर्व मसाले वापरून त्या सर्व टिप्स फॉलो करून आपण पण आज घरच्या घरी मस्त अशी ठसकेबाज कुरकुरीत खेकडा पालक भजी बनवलेली आहे. तर yt फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने हे सर्व टिप्स फॉलो करून खेकडा कुरकुरीत ठसकेबाज अशी ही पालक भजी नक्की तुम्ही पण घरी बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की चहाच्या टपरीवर ज्या पद्धतीने जे टिप्स फॉलो करून ही खेकडा पालक भजी कुरकुरीत ठसकेबाज अशी बनवली जाते त्याच पद्धतीने तीच पद्धत फॉलो करून आपण पण आज ही घरच्या घरी कुरकुरीत ठसकेबाज अशी ही खेकडा पालक भजी बनवलेली आहे, ही तुम्हाला कशी वाटली ते. yt फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट नवनवीन रेसिपी तुम्हाला शिकायला मिळतील, त्यांचा स्वाद घ्यायला मिळेल. तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा.